हो.
चिराई हो, चिराई हो.
भारतीय स्वातंत्र्य दिन चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधान विजय असो.
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानाचा विजय असो.
विजय असो.
भारतीय संविधानाचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
स्वातंत्र्य दिन चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
स्वातंत्र्य दिन चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानाचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
मंगलदायक जय भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. राष्ट्रीय ध्वजाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
ग- स्वातंत्र्य दिन चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
स्वातंत्र्य दिन चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
अभिवादन केलं. ज्या संविधानानं तुम्हाला कायद्याचं जे राज्य या देशात प्रस्थापित झालं ते म्हणून भारतीय संविधान आपण बोललो आणि या देशात आता भारताच्या संविधानानुसार राज्यकारभार चालेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानुसार चालेल. आणि ज्याला लोक तिरंगा म्हणतात तो तिरंगा नसून हा चौरंगी आहे. याच्यात चार रंग आहेत, परंतु नाईन्टी नाईन पर्सेंट तिरंगा तिरंगा आणि तिरंगा सांगितला जातो. परंतु जेव्हा पाहिलं की तीन रंग वेगवेगळे आणि चौथा रंग अशोक चक्राचा निळ्यामध्ये आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर केशरी, पांढरा आणि हिरवा, आणि पांढऱ्यामध्ये निळं चक्र आहे, म्हणजे हा चौथा रंग आहे. तर चौरंगी हा आपला राष्ट्रीय ध्वज आहे. सम्राट अशोकाचं गतिशील चक्र त्याच्यावर ठेवण्यात आलेलं आहे. आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाला त्याबद्दल आपण सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद करतो.